हा आरोप करतो, काही कागद दाखवतो आणि ईडी त्यांना बोलवतो. म्हणजे ईडी हे भारतीय जनता पक्षाची एक शाखा आहे. कोविड काळामध्ये शिवसैनिकांनी, अनेक सामाजिक संस्थांनी मुंबईसह महाराष्ट्रामध्ये खूप मोठं सामाजिक काम केलं, आपली पदरमोड करून. त्याच्यामध्ये आम्ही तर इथे फ्री खिचडी आणि अन्न वाटत होतो सगळं. इथे आमचे सुनील राऊत असतील, संदीप राऊत असतील आमदार, हे सगळं मोफत करत होते इथे. तुम्ही आमच्यावरती कसले आरोप करताय? तुमची लायकी आहे का आमच्यावर आरोप करण्याची? आम्ही ज्या प्रकारचं काम दोन अडीच वर्षात केलं आहे या कोविड काळामध्ये, अख्ख्या देशामध्ये कुठे झालं नाही. हा ईडीचं काम काय? दोन पाच लाखाची चौकशी करणं? हा एवढं ईडीची पातळी खाली घसरली. तिकडे कोट्यावधी रुपयाचे घोटाळे करून लोक बीजेपीत जातात, कोट्यावधी रुपयाचे, शेकडो कोटीचे घोटाळे करून लोक भारतीय जनता पक्षात जातात. तेव्हा त्याच्यावरती ईडी असेल किंवा केंद्रीय तपास यंत्रणा असतील त्या गप्प बसतात. हा मुलुंडचा नागडा पोपटलाल गप्प बसतो, जो अबलांचं शोषण करतो हा जो आहे, याचा मी काल प्रश्न विचारला, विक्रांत बचाव घोटाळा, विक्रांत बचावच्या प्रकरणात जे पैसे गोळा केले कोट्यावधी रुपये, त्याचं काय झालं? कोर्टात जा काय सांगतोय तो? कोट्यावधी रुपये यांनी गोळा केले, क्राऊड फंडिंग, विक्रांत बचाव, आपल्याकडे पुरावे आहेत, कोर्टात दिले पुरावे, मॅनेज केलं कोर्ट यांनी, खालच्या कोर्टानं जामीन नाकारला, बा हा आणि बाप आणि पोरगा परागंदा झाले, भूमिगत झाले, फरारी झाले. ईडीला काय दिसत नाही? मग फडणवीस सरकार आलं आणि त्यांनी तो गुन्हा रद्द केला. हिंमत होती तर चौकशीला सामोरं जायचं. त्याचं युवा प्रतिष्ठान कोणत्या उद्योगपतीकडून कोट्यावधींच्या घोटाळ्यात धमक्या देऊन घेतलेल्या आहेत, धर्मादाय आयुक्तांनी यादी जाहीर करावी देणगीदारांची. ह्या माणसाने ज्यांच्यावरती आरोप केले, मग ती मेट्रो डेअरी असेल, मोतीलाल ओसवाल असेल, असे अनेक नाव आहेत, त्यांच्याकडनं त्यांनी देणग्या घेतल्यानंतर त्याच्या ट्रस्टसाठी आहे की नाही त्यांनी सांगावं. युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये मेट्रो डेअरी ज्याच्यावरती ईडीची कारवाई झाली, युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल ज्याच्या संदर्भात त्यांनीच मोहीम उघडली होती, त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली आहे की नाही कोट्यावधी रुपयाची, हा काय आम्हाला सांगतोय? याची लायकी आहे का? याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची? हा उलटा टांगून मारू त्याला.